माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने बोलण्याचा योग आला तर कसे भाषण करावे, त्यात कोणत्या कविता वापराव्यात हे पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण भाषणांच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला बोलावे लागते, तेव्हा भरपूर लोक त्या व्यक्तीबद्दल बोलत असतात, पण त्याच त्या गोष्टी सातत्याने येतात. म्हणून जर आपण थोडक्यात कवितेने जर भाषणाची सुरुवात केली तर ते प्रभावी होईल. म्हणून थोडक्यात एखादी कविता किंवा शेर अशा वेळी खूप महत्त्वाचा ठरतो. ज्याचा वाढदिवस आहे ती व्यक्ती जर कोणत्याही क्षेत्रातील असली तरी पुढील ओळी खूप प्रभावी ठरतात. उदाहरणार्थ, खरंच काही माणसं अफलातून असतात, खरंच काही माणसं अफलातून असतात, कसलाच आधार नसताना शून्यातून विश्व निर्माण करतात, शून्यातून विश्व निर्माण करतात. बंधू भगिनींनो, ही व्यक्ती जर शैक्षणिक क्षेत्रातील असेल तर आपण ही कविता त्यांच्यासाठी नक्की म्हणू शकता. बघा, आपण ती कविता कशा प्रकारे म्हणायची आहे. सर, तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, सर तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं, सोनं तुम्ही केलं. स्वप्न होते मानवतेचे, स्वप्न होते शिक्षणाचे, स्वप्न होते मानवतेचे, स्वप्न होते शिक्षणाचे, मेहनतीने तुम्ही सर ते सामान्यांपर्यंत पोहोचवलं, अपार कष्ट करून सर ज्ञान मंदिर फुलवलं. आर्थिक राजकीय पाठबळ नसताना सुद्धा सर धाडस तुम्ही केलं, आर्थिक राजकीय पाठबळ नसताना सुद्धा सर धाडस तुम्ही केलं, अथक प्रयत्न आणि अफाट मेहनतीने स्वप्न साकार झालं. तुमचा हा ज्ञानाचा वारसा आपण या ठिकाणी त्यांना त्यांचं कार्य पुढे घेऊन जाणार आहोत असं या ओळींच्या माध्यमातून आपण सांगू शकतो. तेव्हा आपण असं म्हणू शकता, तुमचा हा ज्ञानाचा वारसा सर आम्ही असाच पुढे पुढे नेऊ, तुमचा हा ज्ञानाचा वारसा सर आम्ही असाच पुढे पुढे नेऊ, ज्ञान देऊ ज्ञान घेऊ शिक्षणाची ज्योत होऊ, ज्ञान देऊ ज्ञान घेऊ शिक्षणाची ज्योत होऊ. किंवा आपण ते ज्या कुठल्या शाळा कॉलेजमध्ये कार्यरत असतील त्यांनी जे कार्यक्षेत्र प्रभावीपणे विकसित केलेलं आहे त्या संदर्भात आपण असं म्हणू शकतो, तुमच्या मार्गदर्शनामुळे सर मग इथे तुम्ही ते नाव घेऊ शकता, डॅश डॅश विद्यालय किंवा कॉलेज, शाळा जे काही आहे ते, आणि मग असं म्हणू शकता, तुमच्या मार्गदर्शनामुळे सर डॅश डॅश नावारूपाला आलं. सर तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं, सोनं तुम्ही केलं. आणि मग शेवटी पुन्हा एकदा सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व मला इथे संधी दिल्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. अशा पद्धतीने आपण ही कविता अतिशय छान पद्धतीनं स्टेजवरती सादर करू शकतो. आता मी अजून एक इथे तुम्हाला थोडासा फरक दर्शवणार आहे की ही जर व्यक्ती समजा सामान्यपणे सोशल वर्कर असेल किंवा राजकीय बॅकग्राऊंडची असेल तर त्यांच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो, सर किंवा साहेब तुम्ही जे काही म्हणत असाल तेव्हा त्या पद्धतीनं, साहेब तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, साहेब तुम्ही तुमच्या जीवनात असं काही केलं, हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं, सोनं तुम्ही केलं. आता या ठिकाणी ते शिक्षणाच्या संदर्भात असलेलं आपण वेगळ्या पद्धतीनेही म्हणू शकतो. तुमच्या साहेबांच्या किंवा त्या सन्माननीय व्यक्तीच्या कार्यक्षेत्राशी जोडून, त्यामुळं आपण जर ते सोशल वर्कमध्ये असतील किंवा राजकीय राजकारणात असतील तर आपण असं म्हणू शकतो, स्वप्न होते मानवतेचे, स्वप्न होते लोकसेवेचे, स्वप्न होते मानवतेचे, स्वप्न होते लोकसेवेचे, मेहनतीने तुम्ही सर ते सामान्यांपर्यंत पोहोचवलं, अपार कष्ट करून सर जीवन तुम्ही फुलवलं. अशा पद्धतीने या ठिकाणी या ओळींचा तुम्ही तुमच्या पद्धतीने वापर करू शकता. त्यानंतर याच कवितेमध्ये काही ओळी आहेत. इथे शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे तुमचा हा ज्ञानाचा वारसा असं होतं, तर त्या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो, तुमचा हा लोकसेवेचा वारसा सर असाच आम्ही पुढे पुढे नेऊ, तुमचा हा लोकसेवेचा वारसा सर आम्ही असाच पुढे पुढे नेऊ, सेवा करू, सहकार्य करू, मानवतेची ज्योत होऊ किंवा मानवतेची कास धरू वगैरे. अशा पद्धतीने तुम्ही या ओळी सादर करू शकता. त्याच्यानंतर जे आपण त्या कार्यक्षेत्राशी संबंधित असलेल्या बाबतीत त्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो, तुमच्या मार्गदर्शनामुळेच सर किंवा साहेब, तुमच्या मार्गदर्शनामुळेच साहेब हे कार्यक्षेत्र नावारूपाला आलं, तुम्ही मात्र त्यासाठी जीवाचं रान केलं, तुम्ही मात्र त्यासाठी जीवाचं रान केलं. अशा पद्धतीने तुम्ही या चारोळ्या, कविता, आपला विचार तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी, ते राजकीय असतील किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील किंवा शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे असतील, तर त्यांच्या बाबतीत हे जनरल कोटेशन्स जे आहेत, जनरल ज्या काही ओळी आहेत त्या तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरू शकता. तेव्हा बंधू भगिनींनो, आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशाच विषयासह. धन्यवाद.